सांगलीच्या कुरळपमध्ये बिबट्याचा शेळ्यांच्या कळपावर हल्ला, एक शेळी ठार. सांगलीच्या वाळवा तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यांचे प्रकार वाढत आहेत. कुरळप या ठिकाणी एका बिबट्याने शेळ्यांच्या कळपावर हल्ला केल्याचा प्रकार घडला आहे, ज्यामध्ये एक शेळी ठार झाली आहे. कुरळप येथील शिवाजी देवकर यांच्या शेतामध्ये शेळ्यांचा कळप दाखल झाला होता आणि या ठिकाणी एका बिबट्याने रात्रीच्या सुमारास कळपावर हल्ला केला आणि यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या एका शेळीला पकडून उसाच्या फड्यात फरफटत नेऊन फडशा पाडला आणि त्यामुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं असून तातडीनं वनविभागाकडून बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे.
माने, राहणार कुरळप. शिवाजी देवकर पाण्या टाकीपाशी बसायला आहेत आणि तिथे रात्री 1:30च्या टायमाला आम्ही दोघंजण होतो. आला बिबट्या आणि आम्ही बघितला, बॅटरी मारली, दोन डाव त्याला ताणला आणि पुन्हा 3-4 वाजता आम्ही बसलो आणि पुन्हा झोपलो. पुन्हा येऊन शिर्डीला नेली. बोला.
माझ्या शेतामध्ये 4 दिवस मेंढरं बसाय त्यांची सगळ्यांची आणि साधारण रात्री 1-1:30च्या दरम्यान बिबट्या येऊन 2 वेळा येऊन गेलेला होता, ताणला होता त्याला. पहाटेच्या दरम्यान परत आला आणि एक शेळी घेऊन गेला मोठी. आणि त्यानंतर आम्ही शोध घेतला पण शेळी काही सापडली नाही. सकाळी शेळी सापडली, ते एक 500 फुटात शेतात असं नरडे तोडलेल्या अवस्थेत सापडली. त्यानंतर आम्ही वन विभागाला पाचारण केलं. रेस्क्यू टीम आली होती, त्यांनी सगळा पंचनामा वगैरे केलेला आहे. आता बघूया, शासनाच्या प्रतीक्षेची वाट पाहत आहे आम्ही. काय मदत मिळाली गरिबाला तर चालेल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.